नमस्कार. सर्व शेतकरी मित्रांसाठी आणि गावांच्या विकासासाठी आपण अटल गोठा फॅक्टरी गोकेंद्रित तंत्रज्ञान भारतामध्ये विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही गेले वर काही वर्षांपासून सातत्याने प्रयत्न करतो आहे. आपल्याकडे अनेक विषयांवरती वेगवेगळ्या सगळ्या तज्ज्ञांनी जे रिसर्च केलेले प्रॉडक्ट आहेत त्याच्यातला आज आपण इथं आर्वीला विलास नवगणे हे हवेली गोकेंद्रित कंपनीचे संचालक यांच्या शेतावरती गोकेंद्रित रसगर्भ याचं डेमॉन्स्ट्रेशन आपण करतोय. या विषयामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चामध्ये त्यांच्या जमिनीला सेंद्रिय क निविष्ठांचा पुरवठा करता यावा, नैसर्गिक शेतीची, सेंद्रिय शेतीची, जैविक शेतीची सुरुवात करावी. साठ रुपयामध्ये याच्यापेक्षा स्वस्तात कोणत्याही पद्धतीने बॅक्टेरियल इंजेक्शन हे बॅक्टेरियल इंजेक्शन म्हणून आपल्याला काम करता येणार आहे. आज जमिनीमधले बॅक्टेरिया कमी झालेले आहेत, जमीन पुनर्जीवित करायची आहे तर जमिनीमध्ये बॅक्टेरिया आपल्याला टाकावे लागतील, पुनर्जीवित करता येईल आपल्याला जमीन. आणि हे करत असताना आपण जेव्हा रसगर्भाचा आपण वापर करू त्याच्यामध्ये जमिनीमध्ये वापसा कंडिशन वाढेल आणि जमिनीमध्ये असलेल्या काडी कचरा, त्याच्यातल्या निविष्ठा ज्या आहेत त्या डिकम्पोज होण्यासाठी, त्याला कुजण्यासाठी याची मदत होणार आहे. हा विषय जसा जमिनीसाठी उप उपयुक्त आहे तसाच हा गोबरवरती सुद्धा आपल्याला वापरता येतो, पोल्ट्रीच्या खतावरती वापरता येतो. सर्व प्रकारच्या ऑर्गॅनिक निविष्ठांवरती आपण रसगर्भचा आपण वापर करू शकतो. त्याला ह्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. शेणामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण त्या शेणामध्ये आपल्याला बांबूने आपल्याला त्याला होल करायचे आहेत आणि दोन दिवसानंतरचं मिश्रण जे आहे ते बांबूने ज्या ठिकाणी होल केले त्या ठिकाणी आपल्याला सोडायचं आहे. अशाच प्रकारे आपण पोल्ट्रीच्या सुद्धा निविष्ठेवरती करू शकतो. याच्यामुळे अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण जे काम करत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला गोबरवरती पंचवीस दिवसामध्ये दोन वेळा आपल्याला हा प्रकार करायचा आहे. आपला आठ ते दहा महिने शेण कुजण्यासाठी जे लागतात ते आपल्याला चोवीस ते पंचवीस दिवसामध्ये शेण कुजून मिळेल. जास्तीत जास्त तीस दिवसाच्या आतमध्ये आपलं शेण कुजलेलं असेल आणि त्याची पावडर झालेली असेल जी आपण शेतामध्ये सोडू शकतो. हे करत असताना याच्यामध्ये आपण जेव्हा ते शेतामध्ये सोडू तेव्हा डिकम्पोज केलेलं जेव्हा शेण असेल ते तण उगवणार नाही, त्याच्यामध्ये डास येणार नाहीत, त्याच्यामध्ये माशा येणार नाहीत. डासांची माशांची अंडी त्याच्यामध्ये असतील तर ती फुटलेली असतील, त्याच्यामुळे आपला गोठा हा हायजेनिक होईल आणि आपल्याकडचा डासांचा आणि माशांचा उपद्रव कमी झाल्यामुळे आपल्या गाई म्हशींचा परफॉर्मन्ससुद्धा वाढेल. त्याच्या दुधामध्ये आणि त्याच्यामध्ये गोबर गोमूत्रामध्ये सुद्धा चांगली क्वालिटी आपल्याला मिळू शकेल, कारण की त्यांच्याकडची हेल्थ जी आहे त्याच्यातला हायजेनिकपणा जो आहे तो वाढलेला असेल. त्यामुळे एक रसगर्भ ही आपल्या जैविक शेतीच्या विषयाची फार मोठी सुरुवात आहे. सर्व शेतकऱ्यांनी सर्व प्रकारच्या शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी हा संजीवन देणारा प्रॉडक्ट आहे. गावं जोडण्याचं अभियान आता गोकेंद्रितच्या विषयामध्ये अटल गोठा फॅक्टरीच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. गाव तिथं डीलर आपण अपॉइंट करत आहोत. या ठिकाणी आर्वीमध्ये आर्वी गोकेंद्रित फेड फार्मर प्रोड्युसर कंपनीचे विलास अण्णा स्वतः त्याचे संचालक आहेत आणि आर्वीचे डीलर पण आहेत आणि त्यांची स्वतःची डेअरीची सुद्धा या ठिकाणी रचना आहे. ते स्वतः गावातली डेअरी पण चालवतात. ह्यामुळे अशा प्रकारे काम करणाऱ्या प्रत्येक गावामध्ये असे काम करणारे चॅम्पियन फार्मर्स आपण ज्याला म्हणतो, अशा चॅम्पियन फार्मर्सनी डीलरशिप घेऊन ह्या विषयामध्ये स्वतःच्या गावाला अग्रेसर करण्यासाठी नक्की काम करावं, त्याचा पाठपुरावा करावा. आमच्या ह्या विषयासाठीचं काम करणारे जे मॅनेजर आहेत, जी लोकं आपल्या माहितीतली असतील, ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आपल्याला माहिती असतील, त्यांच्याकडे रसगर्भची मागणी करावी. पूर्ण भारतामध्ये रसगर्भ आता आपण उपलब्ध करून देतोय आणि सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनीपर्यंत, गावापर्यंत रसगर्भ आता घेऊन जायचं आहे.
नमस्कार विलास अण्णा, तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि ही जी आपण रस रसगर्भ वेस्ट डिकम्पोजर याची प्रक्रिया करणार आहोत ती संक्षिप्तमध्ये एकदा सांगा.
नमस्कार. हो, माझं नाव विलास गुलाब नवगणे, मुक्काम पोस्ट आर्वी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. हवेली गोकेंद्रित फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून डिकम्पोजरचं आज आपण प्रात्यक्षिक इथे करत आहोत. ते पण एक नाविन्य प्र प्रयोग आहे आपल्या सर्वांसाठी आणि त्याचा निश्चित फायदा सर्वांना होईल अस आणि मला स्वतःचा अनुभव मी घेतलेला आहे आणि त्याच्यातून स एक चांगली सुरुवात आमच्या गावात होत आहे.
मला पण
सांगा कसं करणार. यासाठी पहा विलास अण्णांनी काय केलं, एक थोडंसं शेतकरी बंधूंसाठी माहिती सांगतो.
आता
एक दोनशे लिटर पाणी, दोनशे लिटरचा ड्रम घेतला आहे जो प्रत्येक शेतकऱ्याकडे उपलब्ध असतो. ही अतिशय मोकळी जागा आहे, शेतामधलीच जागा आहे, फार काही सावलीची अशी जागा नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्याला काही अडचणीचं ठरणार नाही, सोप्याने ते तयार होईल अशा पद्धतीची सगळी ही प्रक्रिया आहे. दोनशे लिटरचा बॅरल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक स्वच्छ हे दोनशे लिटर पाणी ठेवलेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त लोकल आपलं ही जी काडी आहे ती काडी आहे जी आपल्याला द्रावण ढवळायला लागेल. इथे दोन किलो गूळ घेतलेला आहे, साधा गूळ आहे, सेंद्रिय असला तर चांगलं, नसला तरी त्याचा काही दुष्परिणाम होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला फक्त शुगर सोर्स म्हणून गुळाचा उपयोग होतो आणि तो आपण इथे दोन किलो घेतला आहे. असा थोडेसे त्याचे छोटे छोटे तुकडे असले, पावडर असली तरी चालणार आहे. आणि वीस ग्रॅमचं रसगर्भ वेस्ट डिकम्पोजर हे ही पावडर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आत्ता आपण इथे एकच पाऊच आहे, तुम्ही दोन पाऊच, तीन पाऊच, चार पाऊचपर्यंत सुद्धा जाऊ शकता, त्याला कुठलाही दुष्परिणाम नाही. फक्त अट एकच की हे दोन ते तीन दिवसाच्या वर हे द्रावण ठेवता कामा नये. दोन ते तीन दिवसामध्ये हे द्रावण पूर्णतः वापरायचं आहे. आता आपण इथे प्रक्रिया सुरू करणार आहोत. विलास अण्णा, आता त्याच्यामध्ये गूळ टाका सुरुवातीला.
ही पाव रसगर्भ वेस्ट डिकम्पोजरची पावडर टाकलेली आहे. पहा, पूर्ण पावडर इथे हे झालेली आहे. थोडीशी ता तांबडी अशी पावडर असते ती. हे पहा, त्याला एक चांगलं ढवळा, जसे का घड्याळाचे काटे फिरतात त्या पद्धतीने क्लॉकवाईज डिरेक्शनला करा, अशा पद्धतीने असं. हां, बरोबर. हे साधारणतः दिवसातून तीन वेळेस करू शकता. शक्य झाल्यास तुम्हाला शक्य होत नसेल तर एक वेळेस केलं तरी चालेल, पण ते ढवळणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने हे द्रावण आत्ता दोनशे लिटरचं द्रावण रसगर्भ वेस्ट डिकम्पोजरचं तयार होत आहे. याला थोडंसं झाकण्याची हे करावी, इथे झाकण आहे त्यामुळे इथे झाकता येईल. कुठलाही काडी कचरा तिथे पडू देऊ नका. जर तुमच्याकडे झाकणाचा नसेल तर कापडाने त्याला हे करा. पाच मिनटं ढवळण्याची गरज आहे. काही लोक म्हणतील की आम्हाला आम्ही याच्यात शेण वापरू शकतो का, तर वापरू शकता. काही जण ताक वापरतील, दूध वापरतील, वापरू शकता का? गोमूत्र वापरू शकता का? किंवा काही लोक जीवामृत करत असतील तर त्या जीवामृतमध्ये सुद्धा हे वापरू शकता. कुठलाही दुष्परिणाम याचा होत नाही. फक्त अट एकच की हे ज्या वेळेला तुम्ही द्रावण कराल ते दोन दिवसाच्या वर ठेवायचं नाही आहे. बऱ्याचसे काही व्हिडिओ आहेत मार्केटमधले, ते सांगतात आठ दिवस ठेवा, नऊ दिवस ठेवा, असं कुठलंही काही करण्याची गरज नाही. ते तुम्हाला फक्त आणि फक्त दोन ते जास्तीत जास्त तीन दिवस एवढंच ठेवायचं आहे. आत्ता हे द्रावण पूर्णतः तयार झालेलं आहे. हे आपण आता झाकून ठेवणार आहोत आणि दोन दिवसानंतर याचं कसं तयार होतं हे सुद्धा आपण शेतकरी बंधूंना दाखवणार आहोत.
अशा पद्धतीने तयार झालेले दोन दिवसानंतर गोकेंद्रित डिकम्पोजर.
या सर्व रसगर्भाच्या प्रात्यक्षिकच्या विलास अण्णा त्यांचे काका आपल्यासोबत होते, याबद्दल मी त्यांचे गोकेंद्रित रसगर्भतर्फे आभार मानतो आणि शेतकरी बंधू याचा नक्की फायदा घेतील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.